ओ, कोण आहे का घरात?
कुछ नहीं चाहिए, आगे जाओ.
याला बारक्या, तू वर्गणी मागतो का उरलेले जेवण मागतो? चल मागे. याला वर्गणी कशी मागतो तुला माहिती?
काय कटकट आहे दारावर?
काकी, आम्ही वर्गणी मागायला आलोय.
कसली वर्गणी?
कसली काय? अहो गणपतीची वर्गणी.
दरवर्षी कसली रे वर्गणी मागता?
अहो काकू, गणपती दरवर्षी येतो, त्याला आम्ही तरी काय करणार?
दात काढायला काय झालं? हे घे. अरे थोबाड काय बघताय, घ्या ना.
नाही नाही चालणार.
का? चांगली आहे नोट.
नाही नाही काकू, या वर्षीपासून कमीत कमी एकशे एक रुपये आकडा ठरलाय वर्गणीचा.
आणि सगळ्यांनी दिलेत बरं का?
हो.
एकशे एक? दहा दिवस काय गाव जेवण घालणार आहात?
हो द्या ना आता काकू, काय कटकट करताय, अजून मार्केट फिरायचंय.
मिळणार नाही, महागाई किती वाढली आहे.
म्हणून तो वर्गणी वाढून मागतोय ना.
काय ग, काय झालं?
काही नाही हो, ही पोरं गणपतीची वर्गणी एकशे एक रुपये मागतायत. काम धंदा करायला नको, घरदार नाही, जबाबदारी नाही, सण आले की आले भीक मागायला दारोदार, उपट सुंबे कुठले. वर्गणी आमच्याकडनं घेता आणि खाली गणपतीच्या नावाखाली दारू ढोसता. हा, डीजे लावून मिरवणुका काढता, रस्त्यात अंगविक्षेप करून नाचता, आणि तो स्पीकर मेला दिवस रात्र कोकलत असतो. अहो घरात बोलताना सुद्धा घसा फाडून बोलावं लागतं. आणि करमणुकीचे कार्यक्रम काय करता? हा, तमाशाचा फड आणता आणि नाटव्या नाचवता. हे हे कोणाच्या जीवावर? आमच्याच पैशावर ना. पैसे काय झाडाला लागलेत?
ए अगं देऊन टाक, नाहीतरी पुढच्या वर्षी कुठे येणार आहेत मागायला. शेवटचं वर्ष आहे चाळीच्या गणपतीचं. हे घ्या रे तुमचे शंभर रुपये. हॅलो,
हा,
कोण ग?
काय बोललात तुम्ही पोरांना?
उपट सुंभ काय करणार आहेस?
उपटसुंभ. वहिनी सकाळी सहा वाजता कामावर जातात, हे संध्याकाळी चार वाजता घरी न जाता डायरेक्ट मंडपात येतात, मंडपाची कामं करतात, रात्रभर डेकोरेशनची कामं करतात, सकाळी सहा वाजता परत कामावर जातात. उपटसुंभ. वहिनी, तुमच्या पोराची तुम्ही जेवढी आतुरतेने वाट बघता ना संध्याकाळी शाळेत येताना, तेवढीच त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या गणपतीची दरवर्षी वाट बघतो. तुम्ही तुमच्या नवऱ्याला जेवढं प्रेमाने घास भरवला नसेल ना, त्याच्यापेक्षा जास्त प्रेमाने आम्ही आमच्या गणपतीच्या मूर्तीसमोर प्रसाद चढवतो. तुमच्या लग्नात तुमचा बाप तुम्हाला सासरी पाठवताना रडला नसेल ना, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही रडतो आमच्या गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी. उपट सोपं.
पन्नास रुपये वर्गणी देता आणि त्याची आम्ही दारू पितो असं म्हणता. क्वार्टरचं रेट तरी माहिती आहेत काय? घोरपडे, गणपतीच्या दहा दिवसात एक तरी मुलगा प्यायला दाखवा घोरपडे, तुमच्या डेंगे घालून जाईल मी. जाऊ दे, आईला तुमच्याशी बोलण्यात काय, तुम्हाला काय पडले गणपतीची? गणपती आला काय आणि गेला काय? फक्त ढुंगणाला पाहिलून पळत या आरतीचा मान घ्यायला. इथे तुझे शंभर रुपये, तुमच्या शंभर रुपयाची भीक नाही लागली आमच्या गणपतीला. आणि ही पोरं आहेत ना, ही वर्गणी मागायला येतात, भीक नाही मागायला येत तुमच्या दारात. एकच सांगतो घोरपडे, आजपासून चाळीच्या गणपतीशी तुमचा संबंध संपला. मंडपाच्या आसपास जर दिसलात ना, आईचा घो घोरपडे तंगड्यात तोडून गळ्यात बांधेन.
एक लाख पंचावन्न हजार सातशे. हा? अरे म्हणजे या वर्षी दीड लाख रुपये क्रॉस केले आपण.
परिंदों की तरह सोचोगे तो घोंसले में रहोगे, सोचो शहंशाह की तरह तो ही ताज बनाओगे. म्हणजे या एवढ्याशा पैशांनी काही शष्प सुद्धा होणार नाही मित्रांनो. जर त्यांना मात द्यायची असेल तर काहीतरी सॉलिड करायला लागणार.
आता ह्यापेक्षा आणखी सॉलिड काय होणार?
चल ना यार, त्या रस्त्यावरच्या भाजीवाल्यांना रागपट्टी देऊन तीन चार हजार जमतील अजून. बोल.
ए, मी शेट्टीकडे मागून बघू का पैसे?
तुला काय घंटा देणार तो पैसे? एक तर अशा दांड्या मारतेस तू.
मी काय म्हणतो म्हणे, शेजारच्या चाळीतला गण्या माझी बाईक घ्यायला तयार आहे. आठ हजार बोलला होता, अजून घासाघीस केली तर दहा नक्कीच देईल. काय बोलतो?
माझी सायकल विकूया?
ये गपरी बारक्या, ये म्हण्या. मी काय म्हणतो, आपण ते बँकेकडून लोन बिन घेतलं तर? तसे पण नाही का त्या आयटमला फोन करतात, लोन घ्या लोन घ्या लोन घ्या.
चोचे आहेस का तू? फालतू बडबड करतो. किती आपटली ना तरी काही फरक नाही पडणार यार. काहीतरी वेगळा उपाय करायला लागेल. खरंच तुम्हाला सांगतो आप्पा, आज ताग्यात आमच्या गणेशोत्सवात एकदा पण एकदा पण कुठल्याही पक्षाचा बोर्ड नाही लागला. काय रे?
नाही,
एकदा पण नाही लागला. ते सोडा आप्पा, साध्या स्मरणिकेत सुद्धा कुठल्या नेत्याचा फोटो नाही. गरजच नाही ना पडली आप्पा कधी. पण या वेळेला टाइमच असा खराब आला ना.
यावेळेला पोरांना नाराज नका करू.
अरे हो हो हो, अरे किती बोलशील हां? गणेशोत्सवासाठीच मागतोयस ना, इलेक्शनसाठी तर नाही ना? हां? <laughs> बर, किती देऊ? हं? पाच पाच देतो. हं?
आप्पा.
चल साहेब.
और कितना सोचेगा समीर? हम्म? अरे घेऊन टाक ना बाबा ते पैसे. कधी नाही तू माझ्याकडे आलायस, तू खाली हात कैसे भेजू? ले बेटा ले, मान ले ना यार. अरे मी तुला माझ्या पक्षाचा बॅनर लावायला सांगत नाहीये, लेकिन यार अरे मेरे धंदे के बारे में तो मुझे सोचना ही पड़ेगा ना. हे बघ समीर, तू फक्त माझ्या ट्रॅव्हल एजन्सीचा बॅनर तुमच्या मंडपात लाव बस. क्या बोलताय?
शक्य नाही.
अरे
नाही सम्या, यावेळेस तू आमचाही. नझीम भाई, आम्हाला हे मंजूर आहे.
हम्म.
सोच परिंदों की हो या शहंशाहों की, <laughs> काफी नहीं होती मुकाम पाने के लिए. रहमत अल्लाह की जरूरी है हर मीनार बनाने के लिए दोस्त. <laughs>
गणपती बाप्पा मोरया.